महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांसाठी सरकारने दिली महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तारीख अखेर आता जाहीर झालेली आहे. खबर महाराष्ट्राची, आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील पी एमचा हप्ता वितरित केला, तो शेतकऱ्याला मिळाला. तर मग आता नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्याबाबत सर्वात मोठी बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. त्यांनी आत्ताच पत्रकाराला बोलताना सांगितलं, अगदी दोनच तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्याला हा निधी मिळणार नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये आज निधी जमा होणार आहे. तर मग बघा, तुम्ही पात्रतेमध्ये बसत आहात का? आज यादी जाहीर झाली आहे. यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तरच तुम्हाला निधी मिळणार आहे. चला तर मग पाहून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज वितरण होणार आहे व तुम्हाला काय महत्त्वाचं एक काम करायचं आहे जे केल्यावर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. सर्व काही अगदी दोन मिनिटांमध्ये पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो, राज्यामधील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपयांचा आठवा हप्ता अखेर आज जमा होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी बघा दोन हजार कोटी रुपयांची तरतूद आता केली आहे. हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हा निधी थेट तुम्हाला आता मिळत आहे, परंतु हा निधी पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये मिळत आहे. आज टोटल महाराष्ट्रामधील चौदा जिल्ह्यामध्ये वितरण प्रक्रिया पार पडणार आहे. टप्प्याटप्प्याने वितरण होणार आहे. जसा तुम्हाला Pm किसान योजनेचा हप्ता मिळाला तसं तुम्हाला नमोचा हप्ता मिळणार नाही. नमोच्या हप्त्यासाठी सरकारने अटी व नियम घातलेले आहेत. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे Pm किसान योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून चालवली जाते आणि नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. काल पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांनी नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी देणार असा प्रश्न या ठिकाणी विचारला होता. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद आता केली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्याचे ठरवले आहे.
पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्यांची यादी आणि बारा बँकांची यादी आता देऊन टाकलेली आहे. म्हणजे की या बारा बँकी आणि या चौदा जिल्हे, जर या बारा बँकेपैकी एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तरी देखील तुम्हाला निधी मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी सविस्तर माहिती सांगितली आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार नसल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना Pm किसान योजनेचे दोन हजार रुपये एकवीसव्या हप्त्याचे जमा झाले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी आता बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, त्यामुळे तुम्हाला जर Pm किसान योजनेचा एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाले असेल तर तुम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्त्याची वाट देखील बघत असताल. तुम्हाला आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. बघा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या बँकांमध्ये हे पैसे आज सोडण्यात आले आहे, तुम्ही नक्की आता बघायचं आहे. शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी तुम्ही डबल खुश होत आहे, कारण की बघा आज या ठिकाणी वाटपाचा पहिलाच दिवस आहे. आता चौदा जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी पहिल्याच दिवशी दोन हजार रुपये नमोच्या आठव्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम आता पार पडत आहे. सरकारने दोन हजार कोटी रुपये या बारा महत्त्वाच्या बँकामध्ये सोडण्याचे आदेश दिले आहे. मागच्या वेळी शेतकऱ्याला मोठा गैरसमज झाला होता, कारण की अनेक बँकांनी लवकर पैसे खात्यामध्ये सोडले नव्हते. काही बँकांचा I F C code नाही, तसेच अनेक छोट्या बँका मोठ्या बँकेमध्ये विलीनीकरण बघा या ठिकाणी विलीनीकरण झाले आहेत. त्यामुळे सरकारने फक्त बारा बँकांची यादी आता या ठिकाणी दिलेली आहे, अशी बघा सिलेक्ट केली आहे, ज्यामध्ये पैसे सोडण्यात आता झटपट हे पैसे शेतकऱ्याला मिळत आहे. बघा या बारा बँकाचे नावे बघा आपण पुढे आता सांगणारच आहोत. जर या बारा बँकांच्या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल, म्हणजे तुम्ही जर पासबुक उघडलं असेल तरी देखील तुम्हाला आज निधी मिळत आहे. त्यासोबत चौदा जिल्ह्यांची यादी सरकारने आता दिलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, त्या बारा बँकी व चौदा जिल्हे सरकारने सांगितल्याप्रमाणे यासाठी दोन हजार कोटी रुपयांचा चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता दिल्याचं पाहायला मिळत आहे. आज सकाळपासून अनेक शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता खात्यामध्ये जमा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एकच तासामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. कोणकोणत्या शेतकरी बांधवांना हे पैसे मिळणार आहे हे सुद्धा आता आपण लक्षपूर्वक पाहणार आहोत. Pm किसानचे जे लाभार्थी होते त्यांनीच या बँकांना बघा आता जे काय Pm किसानचे जे लाभार्थी होते त्यांनीच यादी बँकांना देऊन टाकली आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, तसा जर तुम्हाला पी एमचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला नमोचा देखील मिळणार, परंतु सरकारने काही अटी घातलेल्या आहे ते तुम्हाला पूर्ण कराव्या लागणार आहे. तुम्हाला Pm किसानचा एकवीसवा हप्ता मिळाला का नक्की बघा. जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचे आहे. पुढील अर्ध्या ते एकच तासामध्ये बघा तुमच्या बँकेच्या खात्यावरती जशा प्रकारे Pm किसानचे दोन हजार आले तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आज पहिल्या दिवशी या चौदा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. चौदा जिल्ह्यांची यादी काय आहे तुम्ही लगेच आता जाणून घ्यायचं आहे, कारण हे चौदाच जिल्हे पात्र ठरलेले आहे. या चौदा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बघा जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला हप्ता तर मिळणार, परंतु थोडासा टायमिंग लावणार. बघा आज या ठिकाणी टोटल चौदा जिल्ह्यामध्ये निधी वितरित होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, छत्रपती संभाजीनगर बघा या ठिकाणी शेतकरी चौतीस लाख या ठिकाणी शेतकरी पात्र ठरलेले आहे, त्यांना निधी मिळणार आहे. त्यानंतर कोल्हापूर बघा अडतीस लाख शेतकरी पात्र आहे, त्यांना देखील आज सरकारच्या माध्यमातून निधी मिळत आहे. त्यानंतर जळगाव बघा बेचाळीस लाख शेतकऱ्याला जळगावमध्ये देखील हप्ता मिळणार, परंतु बघा जिल्ह्यांच्या यादीमध्ये नाव येऊन नाही चालणार, बँकांच्या यादीमध्ये पण नाव आले पाहिजे तरच तुम्हाला निधी मिळणार. बघा सरकारने टोटल ठराविक बारा बँके निवडले आहे. बारा बँकांची यादी देखील आपण अगदी एक मिनिटामध्ये पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचे नाव येणे अत्यंत गरजेचे भाग पडत आहे. बघा तर शेतकरी बांधवांनो, पुढचा जिल्हा म्हणजे की नंदुरबार. शेतकऱ्यांना बघा या ठिकाणी सोळा लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे. प्रत्येकी दोन दोन हजार रुपयांचा हप्ता आज जमा होत आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा शेतकरी बघा तेहतीस लाख शेतकरी पात्र ठरले आहे. आता बीड, बीडमध्ये पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन दोन हजार रुपये जमा होत आहे. त्यानंतर बुलढाणा बघा बुलढाणामध्ये शेतकऱ्यांना पंचवीस लाख या ठिकाणी या ठिकाणी जे का शेतकरी बांधव आता राहतात बघा आता ठिकाणी शेतकरी बांधवांना निधी मिळत आहे. सरकारने स्पष्टपणे तरतूद केली आहे. आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होत आहे. त्यानंतर आहे जालना जिल्हा. बघा जालना जिल्ह्यामध्ये एकोणीस लाख म्हणजे की बघा भरपूर असे शेतकरी आहे. आता बघा जालना जिल्ह्याचा जर आपण विचार जर केला तर जालना जिल्हा म्हणल्यावर जालना जिल्हाच येत नाही. जालना जिल्ह्यामध्ये जेवढे खेडे पाडे बघा तालुके सर्व काही यामध्ये येतात. त्यामुळे एकोणीस लाखांपेक्षा जास्त शेतकरी राहतात. बघा, आपला हा देश कृषीप्रधान देश आहे. बघा, त्यामुळे या देशामध्ये सर्वाधिक संख्या ही शेतकऱ्यांची आहे. बघा, त्यानंतर परभणी शेतकऱ्यांना बघा दोन हजार रुपये अठरा लाख शेतकऱ्याला मिळत आहे. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळमध्ये दोन दोन हजार रुपये सत्तावीस लाख शेतकऱ्याला आता मिळत आहे. त्यानंतर धाराशिव, पुणे आणि अकोला बघा हे सर्व जिल्हे आता पात्र ठरले आहे. तेथील जेवढे खेडेपाडे आहे ते देखील निधी मिळत आहे. धाराशिवमध्ये सोळा लाख शेतकरी पात्र, पुणेमध्ये चौऱ्याण्णव लाख, तर अकोल्यामध्ये बघा अठरा लाख शेतकरी आता पात्र ठरलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी हस्तांतरित होत आहे. आता बँकांची यादी सरकारने जाहीर केली आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती योग्य रीतीने लवकर पैसे जमा होण्यासाठी या महत्त्वाच्या बँकांची निवड आता केली आहे. जर या बँकेमध्ये तुमचं पासबुक असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी मिळत आहे. तुमच्या खात्यावरती योग्य रीतीने आता पैसे जमा होत आहे. बघा, बँकांच्या यादीमध्ये Kotak Mahindra, H D F C bank, Indian bank, Axis bank, I C I C I bank, Yes bank, त्यानंतर bank of India, Maharashtra bank, post office bank आणि बघा एस बी आय बँक. बघा, म्हणजे की शेतकरी बांधवांनो स्टेट बँक ऑफ इंडिया. बघा, या ठिकाणी सरकारी व खाजगी ज्या काय बँक आहे येथे पण सरकारच्या माध्यमातून आज या बँकेमध्ये निधी रक्कम जमा होत आहे असं स्वतः सरकारने सांगितलं आहे. परंतु नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला अटी व पात्रतेनुसार या ठिकाणी आता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळू लागला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची जमीन सात बारावर जास्त नावावर असेल त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे Pm किसानचा हप्ता मिळूनही नमोचा हप्ता बघा या ठिकाणी न येण्याची शक्यता आहे. जे शेतकरी पात्र नाहीत अशालाच हप्ता भेटणार नाही. परंतु जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल बघा हे पैसे घेण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड बँकेला लिंक करून ठेवायचं आहे. कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. खबर महाराष्ट्राची आहे. आता ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगदी एक ते दोनच तासामध्ये निधी जमा होत आहे. तुम्ही फार्मर I D card काढले नसेल तर काढून घ्या, कारण की सरकारने मोठी सूचना केली आहे. आज या ठिकाणी तारीख जाहीर झाली आहे. अगदी दोनच तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.